सर्वप्रथम मी चव्हाण साहेबांचं इकडे स्वागत करतो आणि सगळ्यांना नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कसं काय dombivli? केम छो? अरे आवाज येत नाही रे. कसं काय dombivli? मला वाटतं हा कार्यक्रम जो आहे तो गे- अनेक वर्ष इथे सुरू आहे आणि गेल्या काही वर्षामध्ये हा कार्यक्रम मोठा झाला. हजारो तरुण जे आहेत या कार्यक्रमाला उपस्थित असतात. आज तिसरा दिवस आहे, पण तरीही इथे एकदम जॅम पॅक्ड हा ग्राउंड इथे झालेला आहे. आपल्या सगळ्यांना वाटत असेल पावणे नऊ होत आले, आज काय आम्हाला दांड्या खेळून देत नाही, बरोबर ना? हाच प्रश्न आहे तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात. आरती पण किती तास, एक तास केली, आरती तर करायलाच पाहिजे, कारण की आपण सगळे हिंदू आहोत आणि हिंदू धर्म पुढे घेऊन जायचा असेल तर आपल्याला हे सण जे आहेत हे साजरे करायला पाहिजे त्याच थाटामाटात, आणि ते सण आपण साजरे करतो आणि हे सण अजून चांगल्या प्रकारे साजरे करता आले पाहिजे, आपल्या उत्साहामध्ये भर पडला पाहिजे, याच्यासाठी आमचे प्रयत्न सुरू असतात. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सगळ्या हिंदू सणांवरच्या बंदी ज्या आहेत त्या त्यांनी हटवल्या आणि सगळे सण, दहीहंडी असेल, नवरात्र, गणेशोत्सव, हे सर्वच्या सर्व सण आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरे करायला लागलो. आणि आज तिसऱ्या दिवशी मला इथे यायला मिळालं, पहिल्या दुसऱ्या दिवशी येता नाही आलं, म्हणून आज तिसऱ्या दिवशी आपल्या सगळ्यांची भेट घेण्यासाठी आलो आणि त्याचबरोबर आपल्याला एक सरप्राईज देखील घेऊन आलो, कारण की काहीतरी आपल्या मतदारसंघामध्ये आल्यानंतर काहीतरी दिलं पण पाहिजे. तर आपल्या सगळ्यांना आज जो आम्ही तुमचा वेळ घेतलेला आहे पावणे नऊ पर्यंत, त्याचं कम्पेन्सेशन जे आहे हे दोन तास वाढून आज बारा वाजेपर्यंत आपण हा कार्यक्रम साजरा करणार आहोत. का आता खुश? तर आपल्या सगळ्यांना आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी बारा वाजेपर्यंत जे आहे या नवरात्र उत्सवाला दांड्याला परमिशन दिलेलं आहे. म्हणजे दहाची लिमिट आज नाही, आज बारा वाजेपर्यंत आपण मनसोक्त जो आहे तिथे खेळू शकता. तर आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मी खूप खूप शुभेच्छा देतो.